नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय वांग्याचे भरीत, टोमॅटो वांग्याचे भरीत. बघू शकता इथं माझ्याकडे छोटी वांगी होती, मोठी नव्हती, तरीही मी खूप छान भरीत बनवलेलं आहे. अशी छोटी वांगी व्यवस्थित अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आतमध्ये जर बघून व्यवस्थित घेतलं नाही तर आतली कीड तशीच राहून आपण वांगं भाजलं जाऊ शकतं, म्हणून व्यवस्थित असं बघून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशा चांगल्या कापा मारून घ्यायच्या आहेत वांग्याला. बघू शकता तुम्ही कशी मी कापा मारून घेत आहे आणि आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. असं आतमध्ये व्यवस्थित बघायचं आहे आपल्याला. अशा सगळ्या वांग्याच्या कापा करून आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे त्या वांगं भाजल्यानंतर त्याच्यावरती साल व्यवस्थित सेपरेट होते म्हणून. आता इथं मी वांग्याला अगदी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा सगळ्या वांग तेल लावून घेणार आहे मी. तशाच टोमॅटोलाही आपण चांगल्या चिरा मारून घेणार आहोत आणि टोमॅटोलाही तेल लावून घेणार आहोत व्यवस्थित. आता इथे मी गॅसवर एक जाळी ठेवून त्याच्यावरती वांगे भाजायला ठेवली आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ही वांगी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित पलटी करून करून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत वांगं व्यवस्थित मऊ होत नाही तोपर्यंत. आतून वांगं मऊ झालं, वरून चांगलं भाजलं गेलं की भरीत खूप रुचकर होतं, म्हणून आपल्याला व्यवस्थित वांगे आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता वांगे चांगले भाजून झाल्यानंतर आपण एका मोठ्या ताटात काढून घेणार आहोत, म्हणजे त्याची साल आपल्याला व्यवस्थित काढता येईल म्हणून. आता व्यवस्थित सगळी वांगी भाजून झाली आहेत आणि आता मी ताटात काढून घेतलेले आहेत. टोमॅटोही तसेच भाजून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि काढून घेत आहे मी. जाळीवरती व्यवस्थित टोमॅटो भाजून घेतलेले आहेत. इथे भरतासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. इथे तेल घेतलेलं आहे मी, थोडंसं शेंगदाणे घेतलेले आहेत, कांद्याची पात घेतलेली आहेत, वांगी घेतलेली आहेत भाजून चांगली. आता इथं लसूण आणि मिरचीसुद्धा गॅसवर व्यवस्थित भाजून घेणार आहे मी आणि याचं वाटण करून आपण भरतामध्ये वापरणार आहोत. आता वांग्याचं वरचं सालं काढून टोमॅटो आणि वांगी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी, बघू शकता तुम्ही. आता हे इथं घेतलेलं आहे मी आणि आता व्यवस्थित पावभाजीचं जे मॅशर असतं त्याने मी असं दाबून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी भरीत. अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट लागतं या पद्धतीने केलेलं भरीत, तुम्ही नक्की करून पहा.
बघू शकता असं मी करून घेणार आहे दाबून दाबून. बघू शकता असं मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे इथं मी. आता खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे धुवून मी. आता व्यवस्थित हिलाही चिरून घेते, बारीक चिरून घ्यायची आहे हिलाही आपल्याला. इथं कांदा पात घेतलेली आहे तीही व्यवस्थित चिरून घेते मी, बारीक चिरून घ्यायचे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर कांदा पातही बारीक चिरून घेत आहे मी. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये थोड्याशा नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं भरताला तेल जास्त घालायचं आहे. जास्त म्हणजे खूप जास्त नाही, प्रमाणात एवढं तेल घातलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घेतलेले आहेत. तेलामध्ये जिरे चांगले तडतडल्यानंतर आपण शेंगदाणे घालणार आहोत. अख्ख्या शेंगदाण्याने खूप छान चव येते या भरीतला. आता शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान तेलात भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता असं मिक्स करत करत आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे छान भाजल्यामुळे आपल्या भरितात क्रंची खूप छान लागतात खाताना. आता मिरची घेतलेली आहे वाटून, जी आपण लसूण मिरची भाजून घेतली होती त्याचं वाटण आहे हे. आता मी हेही टाकून घेते. व्यवस्थित असं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे मिरची ही आपल्याला. मिरची कच्ची राहिली तर भरितामध्ये खाताना ती तशीच लागते, म्हणून आपल्याला आधीही आपण भाजून घेतली, इथं जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे, थोडीशीच भाजावी लागते. आता मी कांदा घेतलेला आहे, तोही कापून घेतला आहे बारीक तुकड्यांमध्ये, तोही घालून थोडासा गुलाबी रंगावरती आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे कांदाही, जास्त वेळ नाही, थोडा वेळ. बघू शकता तुम्ही असा एकसारखा हलवत कांदाही मी छान परतवून घेत आहे. आता कांदा परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे कांद्याची पात घेतली होती तीही घालून घेणार आहोत. याच ठिकाणी आपल्याला तिलाही छान परतवून घ्यायचे आहे. आता कांदा थोडा भाजत आलेला आहे. कांदा भाजल्यानंतर आपण कांद्याची पात घालून घेऊयात. कांद्याची पात ही थोडा वेळापर्यंत छान परतवून घ्यायची आहे याच्यामध्ये, जास्त वेळ नाही लागत, एक थोड्या वेळातच मऊसर होते कांद्याची पात आणि खाताना खूप छान लागते, तिचा उग्र वास येत नाही, म्हणून आपल्याला इथं कांद्याची पात व्यवस्थित परतवून घ्यायची आहे.
कांद्याची पात परतवून झाल्यानंतर जे आपण भरितासाठी वांगे आणि टोमॅटो परतवून मॅशरने मिक्स करून घेतले होते तेही याच्यामध्ये इथं टाकून घेत आहोत आपण. बघू शकता तुम्ही. आता कोथिंबीर ही इथंच घालायची आहे आपल्याला भरितामध्ये. खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागते ही रेसिपी. भाकरी आणि भरीत अप्रतिम बेत आहे हा, खूप सुंदर लागतो. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता भरीत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. रेडी आहे आपलं भरीत. असं ज्वारीची गरमागरम भाकरी आणि भरीत अप्रतिम लागतं हे, तुम्ही करून नक्की पहा. खूप सुंदर बेत आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान होते असं बाजरी ज्वारीची भाकरी आणि भरीत खूप छान लागतं. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.